नमस्कार मंडळी, मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय शेअर मार्केटमध्ये प्रचंड उलथापालथ झाल्याचं दिसून येत आहे. कंपन्यांच्या शेअर मार्केटबद्दल मला काहीच कल्पना नाही, कारण माझं ते क्षेत्र नाही, त्याकडे मी फारसं बघतही नाही. पण राजकारणाच्या शेअर मार्केटमध्ये एक मोठी उलथापालथ आपल्याला दिसून येते. मागच्या काही महिन्यांपासून, कदाचित वर्ष म्हणा, या राजकीय शेअर मार्केटमध्ये अंतरावली सराटीचा शेअर हा प्रचंड तेजीत होता आणि हा शेअर खाली जाईल अशी कोणालाही शक्यता वाटत नव्हती. पण जे आपण इच्छित नाही किंवा ज्याची आपल्याला कल्पना आपण केलेली नाहीये त्याच गोष्टी घडून येतात आणि तसंच झालं. अंतरावली सराटीचा शेअर एकदम खाली आला आणि दुसऱ्या बाजूला मात्र पुण्याचा शेअर हा प्रचंड वरती गेला. अंतरावली सराटीचा शेअर हा खाली आला याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटतंय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे की आता त्या अंतरावली सराटीच्या शेअरकडे मीडियानेही डोळेझाक करायला सुरुवात केलेली आहे, कारण त्यांना चघळण्यासाठी आता पुण्याचा नवीन शेअर मिळालेला आहे. या अंतरावली सराटीच्या शेअरने राजकीय शेअर मार्केटमध्ये मागच्या काही दिवसांपासून जो धुमाकूळ घातला होता त्याचं कारण की राजकीय जे गुंतवणूकदार आहेत ते मोठ्या प्रमाणात या अंतरावली सराटीमध्ये आगेकूच करते झाले होते. तिथे जाऊन त्यांनी या अंतरावली सराटीचा शेअर अगदी गगनाला भिडेल एवढा मोठा करून ठेवला होता आणि त्यामुळे अंतरावली सराटी शेअर मार्केटचे मालक किंवा त्या शेअरचे मालक हे देखील प्रचंड खुश होते. त्यांना असं वाटत होतं की आपणच आता महाराष्ट्राच्या राजकीय शेअर मार्केटवर राज्य करणार. प्रत्येक राजकीय पुढारी नेता हा मालकांना, अंतरावली सराटीच्या शेअरच्या मालकांना अगदी भेटत होता, त्यांचा शेअर आपल्याकडे कसा राहील हे बघत होता. आणि त्यातून मित्रांनो, या राजकीय शेअर मार्केटमध्ये अंतरावली सराटीच्या शेअरने एक मोठी उलथापालथ केली होती. पण निवडणूक संपली आणि हळूहळू हा शेअर खाली येत गेला, कारण खरी कसोटी या शेअरची विधानसभा निवडणुकीत होती. त्या निवडणुकीत या शेअरला काही व्हॅल्यूज मिळाली नाही, त्याचं मूल्य नगण्य झालं आणि त्यामुळे अंतरावली सराटीचा शेअर हा उतरंडीला लागला.
राजकीय गुंतवणूकदार तिथे फिरकेनासे झाले. मीडिया मात्र काहीतरी चघळायला मिळेल यासाठी मधून मधून या शेअरच्या बातम्या दाखवत होता, पण ते फलद्रूप झालं नाही. आणि त्यातच पुण्याचा आढावांचा शेअर हा अतिशय वरती वेगाने गेला आणि राजकीय गुंतवणूकदारांना एक वेगळी आशा दिसू लागली. हे सगळे राजकीय गुंतवणूकदार अंतरावली सराटीमधून काढता पाय घेत थेट पुण्याला धावले, कारण हा शेअर हा नवीन होता, राजकीय शेअर मार्केटमध्ये नवीन होता आणि त्यामुळे नवीन शेअरमधून फार मोठी गुंतवणूक करण्यासाठी आणि राजकीय लाभ मिळवण्यासाठी ही सगळी मंडळी पुण्यात शिरले. आता आढावांचा शेअर हा किती वरती जाऊ शकतो, तर प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याने आगेकूच केली. पण दुसऱ्या बाजूला अंतरावली सराटीचा शेअर मधून आपल्याला आता काहीही मिळणार नाही, त्यातलं नाविन्य संपलेलं आहे, त्यातला लाभांश संपलेला आहे, हे या राजकीय गुंतवणूकदारांनी बरोबर जाणलं आणि त्यांनी या आढावांच्या नवीन शेअरमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. आणि ही गुंतवणूक होत असताना बिचारा अंतरावली सराटीचा शेअर मात्र स्वतःचं अस्तित्व जपण्यासाठी धावपळत होता. इथे आढावांचा शेअर वाढला होता आणि आता आढावांचा शेअर शेअर मार्केट राजकीय शेअर मार्केटमध्ये काहीतरी मोठी मोठा धमाका करणार, मोठं काहीतरी करणार असं राजकीय गुंतवणूकदारांना वाटत होतं. पण हा शेअर फार काळ टिकला नाही, कारण मुळातच या शेअरची मूल्य कृत्रिमरित्या वाढवण्यात आलं होतं. जसं अंतरावली सराटीचं मूल्य कृत्रिमरित्या वाढवण्यात आलं होतं, तसंच पुण्याच्या शेअरचंही झालं. पण हे सगळं होत असताना एक शेअर मात्र कॉन्स्टंट आहे आणि त्याकडे नाईलाजाने का होईना किंवा सक्तीने का होईना पण मीडिया मात्र लक्ष देत आहे. आणि हा शेअर आहे सकाळी नऊच्या भोंग्याचा शेअर. हा शेअर मात्र सातत्याने कार्यरत आहे, बडबडतोय, आपल्याला विकत घ्या म्हणून सांगतोय आणि मीडिया तो आपल्या माथी मारण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी नवीन नवीन क्लुप्त्या सकाळी नऊच्या भोंग्याच्या शेअर्स कडून वापरल्या जात आहेत. आणि या क्लुप्त्या म्हणजे आपण पूर्वी काय कामगिरी केली आणि आता काय कामगिरी करतोय याचे पुरावे त्यातून मिळत आहेत. आणि या शेअरचं मूल्य जसं कॉन्स्टंट राहील किंवा वाढेल तितका हा राजकीय शेअर बाजार त्यातल्या काही कथित राजकीय गुंतवणूकदारांसाठी मोठा हानिकारक ठरणार आहे. आणि जसं विधानसभा निवडणुकीमध्ये या नऊच्या भोंग्याच्या शेअरने अनेक राजकीय नेत्यांना देशोधडीला लावलं, तसंच आगामी काळातही त्यांना देशोधडीला लावण्याचं काम हा भोंगा म्हणजे राजकीय भोंग्याचा हा शेअर हा करतोय आणि ती गुंतवणूकदार यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, पण ते त्यांना कळणार नाही. आता गंमत अशी आहे मित्रांनो की अंतरावली सराटीचा शेअर म्हणतोय की मी पुन्हा कार्यरत होणार आहे, दुसऱ्या बाजूला पुण्याचा शेअर शांत आहे, तिसऱ्या बाजूला नऊच्या भोंग्याचा शेअर कॉन्स्टंट आहे. या सगळ्यामध्ये पुन्हा अंतरावली सराटीचा शेअर हा राजकीय शेअर मार्केटमध्ये गती घेणार का हे बघणं आता खूप महत्वाचं ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.